नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये पारंपरिक पद्धतीने कढी गोळे कसे करायचे ते पाहणार आहोत. हे कढी गोळे भात, खिचडी, भाकरीबरोबर खूप छान लागतात. तसेच ताटामध्ये वाढायला साईड डिश म्हणून हा खूप छान पर्याय आहे. ह्या कढी गोळ्याची कढी आपण वेगळ्या पद्धतीने फोडणी केलेली आहे, म्हणजेच वेगळ्या चवीची थोडी ही कढी आहे आणि यातले गोळे हाताने तोडले की पटकन तुटतात, नरम असे हे तयार कढी गोळे होतात आणि भाताबरोबर खूप छान लागतात. तर हाताने तोडले की पटकन असे कुचकरल्या जातात, कडक होत नाहीत. चला तर या कढी गोळ्याला लागणारे साहित्य पाहूया. इथे आपण 1 कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. इथे आपण डाळीचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. गोळे आपल्याला जास्त लागत असेल तर 1 कप घ्यायची, कमी लागत असेल तर अर्धा कप घ्यायची. आता हाताने चोळून ही डाळ 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. तर ही डाळ भिजल्यानंतर अजून फुलते, तर विचार करूनच इथे डाळ भिजवायची आहे. धुतलेल्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये 2 कप आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी टाकल्यानंतर झाकून आपल्याला 2 तास हिला भिजत ठेवायची आहे. तर इथे आपली 2 तास झालेले आहे. तर आपली डाळ चांगली भिजलेली आहे. तर बोटाने तोडून पाहिली तर पटकन तुटते. तर योग्य अशी आपली डाळ इथे भिजून झालेली आहे. आता हिला 1-2 पाण्याने धुवून घेतले आणि चाळणीमध्ये हिचे पाणी आपण निथरण्यासाठी ठेवून देणार आहे. तर या डाळीमध्ये वाटायच्या वेळेस अजिबात पाणी नको, त्यामुळे आपल्याला यातले संपूर्ण पाणी निथरून घ्यायचे आहे. कढीसाठी इथे आपण वाटण तयार करूया. कोथिंबीर, लसूण, आले, हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 7 हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे, 1 चमचा जिरे आणि कोथिंबीर हे सगळे टाकून याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपली चांगली बारीक पेस्ट तयार करून झालेली आहे. इथे आपल्या डाळीतले संपूर्ण पाणी निथरले आहे. तर डाळ भिजल्यानंतर मला जास्त वाटली तर यातली 2 भाग केले. एक छोटा भाग आपल्याला घ्यायचा नाही, जो मोठा भाग डाळीचा आहे तो आपण वाटायसाठी घेणार आहोत. तर तेवढेच डाळीचे गोळे आपल्या कढीसाठी बस होतील. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून आपल्याला ही चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. तर यामध्ये कोथिंबीर, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे टाकून याची चांगली बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, इथे आबडधोबड पेस्ट आपल्याला डाळीची करायची नाही. अजिबात पाण्याचा वापर न करता डाळ इथे आपल्याला चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. तर ही वाटलेली डाळ आपण भांड्यामध्ये काढून घेऊ. तर अशाच प्रकारे पाण्याचा वापर न करता ही संपूर्ण हरभऱ्याची डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथे आपली संपूर्ण हरभऱ्याची डाळ वाटून झालेली आहे. तर चांगली बारीक इथे पेस्ट झालेली आहे. हाताने पाहूया तर अशीच प्रकारची पेस्ट आपल्याला डाळीची हवी आहे. अजिबात जाड पेस्ट काढायची नाही. आता ही वाटलेली डाळ आपण वेगळी ठेवूया. कढीसाठी इथे 1 कप घरचेच आंबट दही घेतलेलं आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला इथे आंबट दह्याचाच वापर करायचा आहे. आता हलक्या हाताने 2 चमचे हरभऱ्याच्या डाळीचे बेसन आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तर जास्त बेसनाचा आपल्याला वापर इथे करायचा नाही. हलक्या हाताने फक्त 2 चमचे बेसन टाकून घ्यायचे. दही ज्या मापाने मोजून घेतले त्याच मापाने 1 कप पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे चांगले फिरून घ्यायचे आहे. तर इथे चांगली मऊसूद अशी पेस्ट दही आणि बेसनाची तयार झालेली आहे. गोळे बनवण्यासाठी जी हरभऱ्याची डाळ वाटली होती त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद आणि चवीनुसार इथे मीठ अर्धा चमचा टाकून घेतलेले आहे. आता याला चांगले चमच्याने एकत्र करून घ्यायचे. इथे आपण गोळ्यामध्ये लाल तिखट टाकलं, त्याऐवजी तुम्हाला आवडल्यास हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकू शकता. आधी आपण हे डाळीचे मिश्रण चमच्याने एकत्र केलं, आता हाताने चांगले एकत्र करून घ्यायचे आणि आपल्या आवडीनुसार या डाळीचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर आपल्या आवडतात तसे छोटे किंवा मोठ्या साईजचे गोळे करा. तर मी अशा पद्धतीने छोट्या छोट्या निंबा एवढे गोळे करून घेतले. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे गोळे प्लेटमध्ये करून ठेवत आहे. तर या प्रकारे आपल्याला आवडीनुसार जसे आवडते तसेच पद्धतीने गोळे करून घ्यायचे. शक्यतो छोटेच गोळे करा, म्हणजे पटकन शिजतात आणि खायला पण चांगले लागतात. गोळे आधीच करून ठेवा, म्हणजे कढीमध्ये टाकायला सोपे जाते. तर इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी गोळे केलेले आहे. आता उरलेल्या बॅटरचे मी गोळे करून घेणार आहे. इथे प्लेटमध्ये थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, तेजपत्ता आणि दगडफूल या तिन्हीच गोष्टीने आपल्या कढीला चांगली चव येणार आहे. कोथिंबीर आणि जी आपण पेस्ट केली होती ती कढीपत्ता. आता प्लेटमध्ये थोडेसे मेथीचे दाणे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी हे आपल्याला सुरुवातीला फोडणीत टाकून घ्यायची आहे. तर मेथ्या तुम्हाला आवडत नसेल तर टाकू नका, हे ऑप्शनल आहे, पण याने कढीची चव अजून वाढते. थोडेसेच 5-6 मेथीचे दाणे, तेजपत्ता आणि दगडफूल फोडणीत टाकून पहा, खूप छान कढी होती, तुम्हाला नक्की आवडेल. इथे कढईमध्ये 3 पळ्या तेल आपण टाकून घेतले. तेल तापल्यानंतर प्लेटमध्ये काढलेली मेथीदाणे, मोहरी आणि जिरे या तापलेल्या तेलामध्ये टाकून घ्यायचे. हे चांगले तडतडले की आपल्याला इथे तेजपत्ता आणि दगडफूल टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेच लसूण, आले, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट इथे टाकून घ्यायची आहे. तर आता हिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे आहे. इथे आपली पेस्ट थोडी परतून झालेली आहे. आता आपण घेतलेला कढीपत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. आता हा चांगला परतून घ्यायचा आहे आणि पेस्टचा कच्चेपणा गेला की आपल्याला इथे अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद टाकून घ्यायची आहे. तर इथे हळद घालून घेतली. हळद ही तेलामध्ये चांगली एकत्र करून घ्यायची. त्यानंतर आपण जे मिक्सरमधून बेसन आणि दह्याचे पेस्ट केली होती ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला दही ज्या कपाने मोजून घेतले त्याच कपाने 1 कप पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. त्याला जे मिश्रण लागलेले आहे ते चांगले हलवून हे पाणी आपण या कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे चमच्याने चांगले एकत्र करून घ्यायचे. हे चमच्याने आपण हलवून घेतले तर थोडे घट्ट वाटत आहे, म्हणजे गोळे टाकले की अजून आपल्या कढीला घट्टपणा येईल. त्यामुळे आपण इथे अर्धा कप पाणी घेतले, पण तुम्ही इथे 1 कप पाणी टाकून घ्या, कारण मी नंतर परत थोडेसे पाणी टाकले होते तर ते माझ्याच्याने स्किप झाले. व्हिडिओमध्ये अर्धा कप पाणी टाकलं त्याऐवजी 1 कप पाणी टाका आणि कढीला चांगली उकळी येऊ द्या. कढीला इथे चांगली उकळी आलेली आहे. तर उकळी आल्याशिवाय आपण मीठ टाकले नाही. आता चवीनुसार इथे अर्धा चमच्याच्या वर थोडेसे मीठ टाकून घेतले. आता चमच्याने चांगले एकत्र करून घ्यायचे. आता आपल्याला इथे गोळे टाकून घ्यायचे आहेत. तर एक एक करून आपल्याला इथे संपूर्ण गोळे टाकून घ्यायचे आहे. तर कढई आपल्याला थोडी मीडियम आचेवर ठेवून हे गोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथे कढईमध्ये संपूर्ण गोळे टाकून झालेले आहेत आणि कढईमधले आपले जे मिश्रण होते ते सर्व संपलेलं आहे. आता कढईमधले गोळे मीडियम आचेवर 1 ते 1.5 मिनिट चांगले होऊ द्यायचे. म्हणजे 1 ते 1.5 मिनिटानंतर हे गोळे चांगले वरच्या साईडने सेट होतात. आता चमच्याने हलक्या हाताने हलवून घ्यायचे आणि झाकण ठेवून मंद आचेवर गोळे वर तरंगेपर्यंत आपल्याला ही कढी गोळे शिजवून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहिले तर आपली कढी योग्य पद्धतीने अशी शिजलेली आहे. कढीवर गोळे चांगले तरंगत आहे आणि योग्य कन्सिस्टन्सी आपल्या कढीला आलेली आहे. आता यावर चांगली हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ही कढी गरम गरम भात, खिचडी आणि भाकरीसोबत खायला घ्यायची. खूप छान कढी होते. या पद्धतीने कढी करून पहा. मनापासून सांगते, तुम्हाला नक्की आवडेल. तर ही कढी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण खिचडीबरोबर तोंडी लावायला कांद्याचा घोळणा करू. कांदे असे लांबट कापून हाताने चांगल्या पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि तेल टाकून घेतले. याला चांगले एकत्र करून घेतले. खिचडीबरोबर हा कांद्याचा घोळणा खूप छान लागतो. कढी गोळ्यासाठी जी कढी करतो ती कधीही पातळ करायची, जास्त आधीच सुरुवातीला घट्ट करायची नाही, कारण गोळे टाकल्यानंतर ती आपसुकच त्याला घट्टपणा येतो. तर इथे आपण कढीसाठी 1 कप दही आणि 3 कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि 2 चमचे बेसनाचा वापर इथे केलेला आहे. तेच प्रमाण योग्य आहे. योग्य कन्सिस्टन्सीचे इथे कढी गोळे तयार होतात. भिजलेली हरभरा डाळ वाटायच्या वेळेस अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, जाड वाटायची नाही, चांगली मऊसूद डाळ वाटून घ्यायची. जाड वाटली तर गोळे घट्ट होतात, चांगले नरम येत नाही, त्यामुळे मऊसूद डाळ वाटून घ्यायची. मी सांगितलेल्या टिप्सनुसार ही कढी गोळे करून पहा, खूप छान होतात, अजिबात चुकणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.